नवलकोल गोलम घातलेली भाजी माझी खायला तयार आहे. खूप छान अशी झणझणीत चवीला खूप अप्रतिम अशी नवलकोल गोलमची भाजी खायला तयार आहे. तर नवलकोलची भाजी ही हिवाळ्यामध्ये मिळते आणि चवीला खूप छान लागते. तर चमचमीत झणझणीत गोलम नवलकोलची भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. तर ह्या नवलकोलच्या भाजीमध्ये घालणार आहे मी गोलम. तर ही भाजी गोलम घालून एवढी छान लागते की ती भाजी तुम्ही चाटून पुसून खाल. तर आज मी बनवणार आहे नवलकोलची भाजी. तर ही भाजी थंडीच्या दिवसामध्ये ग्रामीण भागामध्ये येते. तर आपण आता नवलकोलची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर भाजीसाठी आपण फक्त हा भाग वापरायचा आहे, वरचा पानांचा भाग आपण काप काढून टाकायचा आहे, तो घ्यायचा नाहीये. तर आपण हा नवलकोल आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी अजून एक वेळा ही भाजी धुवून घेते. तर आपण ही नवलकोलची सालं आहेत ती काढून टाकायची आहेत. हा बुडाकडचा भाग कापून घेतलाय मी. अशा पद्धतीने नवलकोलची सर्व वरची सालं काढून घ्यायची आहेत. ह्या दोन्ही नवलकोल प्रमाणे ह्या नवलकोलची मी सालं काढून घेते. नवलकोल हे मी आता कापून घेते. हे आतून खूप सॉफ्ट असतात आणि यांना शिजायला पण जास्त वेळ लागत नाही.
अशा प्रकारे मी नवलकोलच्या छोट्या छोट्या फोडी करून घेते. तर अशा प्रकारे नवलकोल मी बारीक कापून घेते. तर अशा पद्धतीने मी नवलकोल कापून घेतलाय. तर भाजीमध्ये टोमॅटो वापरणार आहे, आपण टोमॅटो कापून घेऊया. फोडणीसाठी कांदा वापरणार आहे. हा लसूण मी बारीक चिरूनच घेते. कांदा लसूण घेतलाय मी कापून, टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर आणि खोबरे. तर चला आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर भांड्यामध्ये मी गोलम काढून घेतलाय. तर तो स्वच्छ करण्यासाठी गोलम असा भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावर असं पाणी ओतायचं. पूर्ण गोलम हा पाण्यामध्ये बुडला पाहिजे. हा गोलम पूर्ण पाण्यामध्ये बुडलाय. तर आता आपण दोन मिनिटं थांबायचं आहे आणि दोन मिनिटांनंतर तो गोलम अलगद आपण काढून घ्यायचा आहे.
तो जरासा चोळून घ्यायचा आहे, पाणी जास्त हलवायचं नाहीये. गोलममधली जी माती वगैरे किंवा कचरा असतो तो खाली पाण्याच्या तळाशी तळाशी जातो आणि स्वच्छ गोलम आपल्याला मिळतो. आणि हा गोलम आता परत आपण एका पाण्याने धुवून काढूया. दोन चमचे तेल घेऊया. फोडणीसाठी मी कांदा आणि लसूण टाकते. कढीपत्ता टाकते, हिंग, हळद. कांदा लसूण लालसर झाले तर आता मी टोमॅटो टाकून घेते. भाजीला आवश्यक असणारा मालवणी भाजका गरम मसाला टाकते मी. गरम मसाला पावडर टाकते. कापून घेतलेले नवलकोलचे तुकडे, चवीनुसार मीठ टाकते. आणि हे सर्व परतून झाल्यानंतर आता मी गोलम टाकते. तर आता गोलम टाकल्यामुळे भाजीमध्ये मी कोकम टाकून घेते. दोन कोकम घेतलेत मी तुकडे करून. आणि आता आपण ताटामध्ये पाणी घेऊन भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. गॅस कमी करायचा आहे. तर आता यामध्ये आपण कोथिंबीर आणि खोबरं टाकूया.
तरी व्यवस्थित परतून घेतली आहे, तरी निम्म्यापेक्षा जास्त शिजल्यासारखी वाटते. तर आता ह्यामध्ये आपण हे गरम पाणी टाकूया. भाजीला आमचं पाणी असतं त्याच्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाहीये, आपण जरासं पाणी टाकूया. परत आणि परत पाच मिनिटं मंद आचेवर आपण भाजी शिजवून घेऊया. तर पाच मिनिटं झाली आहे. तर भाजी आपली बनवून झाली आहे. तर भाजी ही बटाट्यासारखी खूप नरम शिजवायची नाहीये, जराशी कचकच अशी दाताखाली लागली पाहिजे भाजीला, तरच भाजी छान लागते. तर ही भाजी आपली बनवून झाली आहे. तर ही भाजी खूपच छान लागते, भाकरी चपाती बरोबर तर खूपच छान लागते. जेवताना तोंडी लावायला पण ही भाजी खूप छान लागते, यामुळे आपण दोन घास जास्त खातो. तर माझी नवलकोल गोलमची भाजी बनवून झाली आहे. छान अशा चवीची नवलकोल गोलमची भाजी खायला तयार आहे. जर माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.